मित्रांनो, आतापर्यंत आपण मालाची किंवा प्रोडक्टची खरेदी विक्री होत असलेले अनेक व्यवसाय बघितलेले असतील, परंतु मित्रांनो आपण आज असा एक भन्नाट व्यवसाय बघणार आहोत आणि ह्या व्यवसायामध्ये ना माल घ्यायचा आहे किंवा माल विकायचा आहे किंवा माल तयार करायचा आहे अशा प्रकारचं काहीच करायचं नाही, तरीसुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी हा व्यवसाय करता येणार आहे. आता भरपूर जणांना असा प्रश्न पडत असेल की कसं काय शक्य आहे, असा कोणता व्यवसाय की ज्यामध्ये माल घ्यायचा नाही विकायचा नाही, कसं काय व्यवसाय होईल? परंतु मित्रांनो अशा प्रकारचे व्यवसाय काही जण करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कमाईसुद्धा करत आहेत आणि असाच व्यवसाय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी जी मशीन लागणार आहे ती मशीन फक्त 15,000 रुपयाची मशीन आहे आणि ह्या 15,000 रुपयाच्या मशीनच्या साहाय्याने चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता येणार आहे आणि महिन्याला या व्यवसायामध्ये 20 ते 30 हजार रुपयाचं मासिक अंदाजित उत्पन्न या ठिकाणी कमावता येणार आहे. ह्या व्यवसायातील उपयुक्त माहितीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. याचबरोबर मित्रांनो व्यवसाय करणाऱ्यांसाठी मशीन Maharashtra तील कोणत्याही भागामध्ये घरपोच पाठवण्यात येणार आहे. आणि तसेच व्यवसाय करण्यासाठी लागणारे जे बॅनर वगैरे किंवा जे ॲड करण्याचं साहित्य आहे ते साहित्यसुद्धा या 15,000 रुपयाच्या किमतीमध्येच कंपनीकडून हे घरपोच पाठवण्यात येणार आहे. अशा प्रकारचे मित्रांनो कंपनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करत आहे. या व्यवसायातील मशीनसुद्धा लोकांच्या समस्येवरती चांगल्या प्रकारचा उपाय ठरत आहे, कारण सध्या भरपूर जणांचे जीवन हे धावपळीचे झालेलं आहे. तणाव आणि शारीरिक समस्या भरपूर जणांना येत आहेत. झोप न लागणं, वजन वाढणे, उष्णता अशा प्रकारचे भरपूर समस्या ह्या भरपूर जणांना येत आहेत आणि अशा समस्या कमी करण्याचं काम ही मशीन करत आहे. त्यामुळं ह्या व्यवसायाला सध्या चांगलं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा ह्या व्यवसायाचं महत्त्व हे अधोरेखित केलेलं आहे. आणि हा व्यवसाय म्हणजे मित्रांनो कांस्य थाळी फूड मसाजचा व्यवसाय आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारची ही 15,000 रुपयाची मशीन चांगल्या पद्धतीने फूड मसाज करत आहे आणि अशा प्रकारची लोकांना एक सेवा म्हणून सुद्धा हा व्यवसाय करता येणार आहे. लोकांची सेवा सुद्धा घडणार आहे आणि आपला व्यवसाय सुद्धा यामधून करता येणार आहे. आणि ह्या व्यवसायाची अधिक माहिती आपल्याला या मॅडम देत आहेत.
हीच ती मशीन बिझनेस चालू करतो.
ह्या मशीनचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काय
हे ॲक्युप्रेशर पॉइंट आहे. हे काशाचे 15,000ची मशीन आहे.
हे
आणि तसेच आपल्याकडे वेगवेगळ्या रेंजमध्ये मशीन आहेत, 25,000, 30,000. आणि कुठल्याही मशीनला काही जरी प्रॉब्लेम आला तरी आपण एक वर्षाच्या आतमध्ये piece to piece replacement guarantee देत असतो. ही मशीन कशी वापरायची ते पाहूयात. हे मशीन असं स्टार्ट करायचंय आणि हे असं ऑइल टाकून कस्टमरला थाळीवर आणि या गोलवर पाय ठेवायला सांगायचे.
कस्टमरला कशी आपण सर्व्हिस द्यायची?
हा आपला मसाज होतो कस्टमरचा आणि शरीरातल्या 72,000 नाड्यांना याच्यामुळे ऍक्टिव्हेट होतात. कस्टमरला आपण 10 मिनिटं हा मसाज देतो. पायाला मसाज केल्यामुळे पूर्ण शरीरातील नसा ऍक्टिव्हेट होऊन पूर्ण शरीराला मसाज मिळतो, रिलॅक्सेशन वाढते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होते, कस्टमरला झोप चांगली येते. याच्यामुळे काही काहींना झोपेचा त्रास असतो त्यांनाही झोप खूप छान येते. परत केस गळती, महिलांचे भरपूर आजार याच्यामुळे कमी होतात.
म्हणजे कस्टमरला आपण 10 मिनिटं सर्व्हिस द्यायची.
10 मिनिटं हा मसाज देतो आणि एका मसाजचे आपण 40 ते 50 रुपये
हो, कस्टमरकडून घेतो
कस्टमरकडनं घेतो. तर त्यामुळे एक तासाचे आपल्याला 200 ते 250 रुपये मिळतात एका तासाचे.
एका तासाचे. एखाद्या नवीन व्यक्तीने अशा प्रकारचा व्यवसाय करायचा म्हणल्यावर ह्या मशीनची माहिती वगैरे व्यवसाय करणाऱ्याला कोण देईल?
आमच्याकडे आम्ही सगळी माहिती तुम्हाला पुरवू. यासाठी लागणारे संपूर्ण प्रशिक्षण आम्ही तुम्हाला देऊ.
मग त्याचा काही वेगळा खर्च वगैरे नाही,
त्याचा काही वेगळा खर्च नाही.
म्हणजे नवीन व्यक्ती पण करू शकतो व्यवसाय.
करू शकतो हा व्यवसाय. ही मशीन 5 मिनिटं क्लॉकवाईज, 5 मिनिटं अँटी क्लॉकवाईज फिरते.
5 मिनिटं म्हणजे 10 मिनिटांनंतर आपोआपच ते बंद होतं का?
बंद होणार.
अजून दुसरे काय प्रोडक्ट आहेत आपल्या कंपनीचे?
हे आहे फूट मसाज. ऑफिसवरून किंवा दिवसभरातली कामं करून महिला ज्यावेळेस थकतात त्यावेळेस याच्यामध्ये पाय सोडले तर पूर्ण पायाला मसाज होऊन निघतो. ही मशीन आहे वेट लॉस. हे असं व्हायब्रेशन होतं.
म्हणजे हे वेट लॉस होतं का?
हो, याच्यामुळे वेट लॉस होतं, व्हायब्रेशन होतं.
होतं. बटन वगैरे दिलेले आहेत का वेगवेगळे?
हा,
आपल्याला किती स्पीड ह्या मशीन बरोबर दुसरी मशीन ठेवून पण व्यवसाय करता येईल म्हणजे
व्यवसायी करू शकतो किंवा घरगुती उपयोगासाठी पण आपण ही मशीन घेऊ शकतो. पूर्ण भारतात आम्ही मशीन सप्लाय करतो. मशीन सोबत बॅनर, पत्रक तेही आम्ही देतो आणि काही मशीनसाठी खास डिलिव्हरी सुद्धा फ्री आहे. ऑल ओव्हर इंडिया आम्ही मशीन सप्लाय करतो. आत्ताच हा नागपूरसाठी पॅकिंग झालेला माल आहे आणि आज हा नागपूरला जाणार आहे.
संपूर्ण, म्हणजे कुठल्याही जिल्ह्यामध्ये पाठवू शकता म्हणजे.
कुठल्याही जिल्ह्यामध्ये, भारतामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्ही हा माल सप्लाय करतो.
म्हणजे Maharashtra मधून एखाद्या बाहेरच्या जिल्ह्यामध्ये एखाद्याने ऑर्डर केली घरी बसल्या बसल्या तरी तिथं न येता ते घेऊ शकतात घरी बसल्या, त्यांना पाठवण्यात येईल.
तरी हो हो, डायरेक्ट पाठवण्यात येतो.
म्हणजे या छोट्याशा मशीनच्या माध्यमातून मित्रांनो स्वतःचं फूड मसाज सेंटर हे चालू करता येणार आहे. यामध्ये वेट गेन मशीनसुद्धा ठेवता येणार आहे किंवा काही जण वेगळ्या प्रकारचे एक्झरसाईजच्या मशीन ठेवतात आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा आपला व्यवसाय करतात. आणि याचबरोबर मित्रांनो व्यवसाय चालू करताना अनेक गोष्टी लक्षात घेणं आवश्यक असतं. त्यामध्ये मार्केटची उपलब्धता असेल किंवा उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणंसुद्धा त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आणि तसेच ती स्थानिक अथॉरिटी असती त्यांच्याकडून NOC घेणंसुद्धा आवश्यक असतं. कोणत्याही व्यवसायामध्ये उत्पन्न हे फिक्स नसतं. आपण जशा प्रकारची मेहनत कराल त्या प्रकारे यामध्ये उत्पन्न मिळत असतं. आणि तसेच व्हिडिओमध्ये जी मशीनची किंमत सांगितलेली आहे ती किंमत भविष्यामध्ये वेगळ्या प्रकारचे रॉ मटेरियल्स असतात, कंपन्यांना त्यांचे रेट बदलावे लागतात, त्यामुळे भविष्यामध्ये मशीनची किंमत कमी किंवा जास्त होऊ शकते. अशा प्रकारे मित्रांनो हे सुद्धा लक्षात घेणं आवश्यक असणार आहे. काही यामधील उपयुक्त माहिती सुद्धा बघितलेलीच असेल. व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला सुद्धा घेऊ शकता, त्यांचं मार्गदर्शन सुद्धा घेऊ शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर व्यवसाय करायचा आहे का नाही याचा निर्णय सुद्धा आपण घेऊ शकता. कांस्य थाळी फूड मशीन पासून कशा प्रकारे व्यवसाय केला जाऊ शकतो, आपल्या भागामध्ये स्थानिक भागामध्ये कशी परिस्थिती, स्थानिक भागातली परिस्थिती लक्षात घेऊन त्या ठिकाणी तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊन व्यवसाय चालू केला तर त्या ठिकाणी अधिक चांगलं राहणार आहे, कारण कोणत्याही व्यवसायामध्ये जोखीम असते.
आहे.
त्यामुळे व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं कधीही आवश्यक असतं. अशा प्रकारे मित्रांनो आपण थोडक्यात या व्यवसायाची माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनासुद्धा अशा प्रकारे माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओची सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील.